संपूर्ण शरीराच्या सोनोग्राफीसाठी जिल्ह्यातील सर्वाधिक अत्याधुनिक सोनोग्राफी मशीनद्वारे तपासणी आणि जलद रिपोर्टिंगसाठी Bhise sonography X-ray centre Palus. Fetal 3D 4D scan, colour Doppler, digital X-ray, elastography, anomaly scan यासह दर मंगळवारी 2D इकोची सुविधा. भिसे सोनोग्राफी व एक्सरे सेंटर पलूस, मराठे श्रीराज हॉस्पिटल जवळ, कन्याशाळा रोड, पलूस. संपर्क 7447399090 आणि 8983847004.
जेष्ठ नागरिकांचे प्रश्न सोडवणे सरकारचे कर्तव्य - महेंद्र लाड. जेष्ठ नागरिक संघटनेच्या पलूस शाखेचे उदघाटन. भारतीय जेष्ठ नागरिक जीवनगौरव अभियान संघटना तालुका पलूस जिल्हा सांगली या ज्येष्ठ नागरिक संघटनेचा पलूस तालुका शाखा उद्घाटन सोहळा उत्साहात संपन्न झाला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी जिल्हा बँकेचे संचालक महेंद्र लाड उपस्थित होते. यावेळी प्रमुख पाहुणे जिल्हा अध्यक्ष जगन्नाथ मोरे पाटील यांच्यासह काँग्रेस गटनेते सुहास पुदाले तसेच संघटनेचे सल्लागार मोहनराव गोंदिल पलूस, पांडुरंग सूर्यवंशी सांडगेवाडी, रतन पाटील घोगाव, दगडू पाटील सावंतपूर, संघटनेचे अध्यक्ष शरदराव पाटील घोगाव, उपाध्यक्ष अंजली गायकवाड पलूस, सहसचिव संजय पाटील पुंदी तसेच पदाधिकारी कार्याध्यक्ष रामचंद्र भंडारे बांबोडे, उपाध्यक्ष विक्रम चौगुले अंकलखोप, सचिव तानाजी शिंदे सांडगेवाडी, खजिनदार जालेंदर पाटील नागराळे, कायदेशीर सल्लागार सर्जेराव कदम मोराळे, भानुदास अंबी भवानीनगर यांच्यासह नागरिक ज्येष्ठ मोठ्या संख्येने संघटनेचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
जबाबदारी ही शासनाची असली पाहिजे आणि त्यासाठी राहण्याची, त्याच्या आरोग्याची, पिण्याची, जेवणाची सर्व व्यवस्था ही शासनानं केलीच पाहिजे. आणि या मागण्या आपल्या रास्त आहेत. निश्चितपणे या मागण्याच्या निमित्तानं आम्ही तुमच्या पाठीशी ठाम आहोत. आपल्या या विभागाचे आमदार डॉक्टर विश्वजित कदम निश्चितपणे तुमच्या या मागण्यांना पाठिंबा देतील. ज्या ज्या ठिकाणी विधानसभेत असतील किंवा राजकीय व्यासपीठावर असतील किंवा व्यक्तिगत व्यासपीठावर असतील, त्या मागण्याचा पाठपुरावा ते निश्चितपणे करतील. परवा आपल्या अंगणवाडीच्या सेविकांचा मोर्चा सांगलीला झाला, मुंबईला होता, त्यावेळी सुद्धा पलूस तालुक्यातनं जवळजवळ 300-400 महिला जाण्याची येण्याची सुविधा बाळासाहेबांनी केली. कदम साहेबांचं सुद्धा त्याच पद्धतीचं काम होतं की आपल्या माणसाला आपण शासनाच्या ज्या सवलती आहेत, शासनाचे फायदे आहेत ते मिळवून दिले पाहिजे. आपण ज्यासाठी सत्तेत आहे त्या सत्तेचा उपयोग आपल्या सामान्य माणसासाठी झाला पाहिजे, ज्येष्ठ नागरिकांसाठी झाला पाहिजे. हे साहेबांचं धोरण होतं. त्याच विचारानं आम्ही सर्व मंडळी चाललेलो आहे. आता सुहासरावांनी सांगितलं की निश्चितपणे आम्ही तुमच्या बरोबर आहोत. विरुंबळाचा जो प्रश्न आहे तो DPR झाल्यानंतर त्या ठराविक ठिकाणी ज्या जागा रिझर्व्ह केल्या जातील त्या ठिकाणी निश्चितपणे भव्य आणि दिव्य असं एक सभागृह तुम्हाला देण्याची व्यवस्था करू. आम्ही कुंडलामध्ये सुद्धा ज्येष्ठ नागरिकांना एक सभागृह बांधून दिलेला आहे आणि आता शेड, मोठे शेडचा हॉल म्हणजे बैठक व्यवस्थेचं एक तिथे कार्य काम चालू, म्हणजे आमचं सुद्धा त्यामध्ये थोडंसं सहभाग.
तुमच्या स्वप्नातील दागिन्यांच्या मालिकेच्या सुवर्ण बचत योजना फक्त पलूसच्या चांग भलं ज्वेलर्समध्ये. आता मिळवा 1000 मध्ये 10,000चे दागिने. अटी लागू. जीवनाचे सौंदर्य साजरे करा चांग भलं ज्वेलर्स सोबत. सोने चांदी हिरे खरेदीसाठी चांग भलं ज्वेलर्स, मेन रोड, नागोबा मंदिर समोर, पलूस, जिल्हा सांगली, 416310. राहुल मोरे, 8421561207.